होईल.
सरपंच तर तोच होणार, साधा आमचा ग्रामपंचायत सदस्य पण होणार नाही. हा आरक्षण जर जागा जर ओबीसीला नाही सुटली किंवा ह्या GR जर मान्य झाला, मराठा समाजात जर आरक्षण भेटलं तर जे आमचा सदस्य सरपंच होणार हे आमचा होणार नाही.
हां, ओबीसीतून नाही द्यायला पाहिजे, त्यांनी त्यांच्या हिशोबाने करावं कसं करायचं तर ओबीसीतून नाही यायला पाहिजे. म्हणजे आमच्या ह्याच्यातली भाकर समजा तुम्ही एक भाकर आहे त्यात तुम्ही हिस्सेदारी व्हायला ना.
मंडळी, कव्हरेज डॉट कॉमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. मी सध्या माजलगाव तालुक्यात आहे आणि माजलगावमधील किट्टी आडगावमध्ये मी सध्या ग्राउंड रिपोर्ट करत आहे. राज्य सरकारनं जो मराठा आरक्षणासाठी जो GR काढला तो GR नेमका ओबीसी समाजाचं नुकसान करतोय का? मराठा समाज जो आहे तो ओबीसीमध्ये समाविष्ट देखील होणार असल्याचं मराठवाड्यामधला सांगितलं जातं. त्या GRची अंमलबजावणी देखील होणार आहे आणि हैदराबाद गॅजेटनुसार जो ओबीसी समाजाचं आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये ओबीसी समाजाच्या काय प्रतिक्रिया आहेत तेच आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी माझ्या मागे ओबीसी समाजाचे काही बांधव आहेत, नेमकं त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत आपण जाणून घेणार आहोत. नेमकं आता जो हा GR लागू झाला आहे त्या GR बद्दल एक ओबीसी बांधव म्हणून काय म्हणतोय तुम्ही?
आम्ही या GRचा जाहीर निषेध करतो. हा ओबीसी समाजावर झालेला अन्याय आहे, त्यामुळे आम्ही सर्व ओबीसी समाजातर्फे ह्या GRचा निषेध करतो.
एकीकडे जर बघायला गेलं तर फडणवीस सांगतात की ओबीसी आरक्षणाला धक्का नाही, परंतु मराठा समाज म्हणतो की आम्ही ओबीसी आहे. नेमकं सरकार कोणाच फसवणूक, ओबीसीची की मराठा समाजाची?
तोच मेळ लागाय ना, पूर्ण ओबीसी समाज भरमात आहे. नेमकं सरकार कोणाला दोषी ठरवायले ह्याचा प्रश्न पडला आहे. नेमकं आम्हाला सरकार धोका द्यायले का बुवा मराठा समाजाला धोका द्यायले, त्यामुळे आम्ही ओबीसी समाजातर्फे ह्या GR जो काढलेला आहे शासनाने त्याचा जाहीर निषेध करतो.
बरं, एक आता जर मराठा समाज ओबीसीमध्ये आलाच तर गावगाड्यात त्याचा काय परिणाम होईल? बरं, आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, त्याचबरोबर ग्रामपंचायतच्या देखील निवडणुका, यावर काय परिणाम होईल?
ओबीसी समाजाला कुठंच मान मर्यादा काय प्रतिष्ठा राहणार नाही. ओबीसी समाज पहिलाच मागासलेला आहे,
ज्या राखीव जागा सुटत होत त्याच्यावर काय परिणाम?
त्याच्यावर पूर्णपणे टोटल आमच्या गावामध्ये टोटल मराठा समाजच जास्त असल्यामुळे त्यांचंच हे होणार टोटल.
आता ह्या वेळेस कोण आहे सरपंच गावचा जागा सुटल्यामुळे?
ओबीसीचा आहे हा जागा सुटल्यामुळे
आणि जर मराठा समाज बहुसंख्येने ओबीसीत आला आणि ती जागा सुटली तरी जो मराठा समाज ओबीसीत आला तेच सरपंच होईल.
सरपंच तर तोच होणार, साधा आमचा ग्रामपंचायत सदस्य पण होणार नाही. हा आरक्षण जर हा जागा जर ओबीसीला नाही सुटली किंवा ह्या GR जर मान्य झाला, मराठा समाजात जर आरक्षण भेटलं तर जे आमचा सदस्य सरपंच होणार हे आमचा होणार नाही, त्यामुळे आमचा जाहीर निषेध आहे.
हो, नक्कीच तुम्ही देखील या ठिकाणी आहे. तिकडे जे ओबीसीसाठी लढतायत लक्ष्मण हाके यांच्यावर पुण्यामध्ये हल्ला झाला, त्यांच्या मुलावर देखील झाला. ओबीसीचे नेते देखील सुरक्षित नाहीत का? काय वाटतं?
नाही ना, सुरक्षित नाहीतच ओबीसी नेते पण.
ओबीसीचे व्यक्ती देखील मैदानात उतरलेले आहेत. ओबीसी आरक्षण बचावासाठी आपण ओबीसी बांधव म्हणून काय प्रयत्न करणार आहे?
नाही, भरपूर आम्ही प्रयत्न करू. समजा जर आम्हाला जरी जर पोहोचत असली तर त्याला आम्हाला प्रतिकार करणं काम बी आमचं थोडंफार समजा त्याच्यामध्ये.
बरं, आता ते त्यांना जे प्रश्न विचारला तेच तुम्हाला विचारतो. राज्य सरकार नेमकं ओबीसीची फसवणूक करतंय की मराठा समाजाची?
नाही, दोन्ही समाजाला सरकार एका संभ्रमात ठेवायला आहे.
समराव.
हां, त्यांनी सरकारने त्यांची बाजू अशी क्लिअर करून दाखवायला पाहिजे एकदम की नेमकं कोणत्या ह्याच्यामुळं हे होईल म्हणून, म्हणजे ह्याला कोणाचा फायदा, हे फायदा कोणाला होणार आहे?
हां, वाद निर्माण करू नये.
बरं, गावगाड्यात जातीवाद आहे का आता?
तर तेव्हा सध्या तर नाही म्हणून समजा.
अरे सरकारने असं केल्याच्या नंतर वाद निर्माण होणारच ना, होणार का नाही?
हो ना.
मग तेच ना, सरकार नेहमी दक्षता गावायची की समजा गावगाड्यात बी वाद निर्माण होऊ नये, त्यांना बी म्हणणं आहे की समजा ओबीसीतून नाही हे केलं. सरकार दोन्ही कुंभी बोलले आणि बोलायला दोन चोपडी चोपडे करायला सरकार.
बरं, एक ओबीसी बांधव म्हणून मराठा समाजाला कसं आरक्षण द्यायला पाहिजे ओबीसीतून जर नाही तर?
नाही, ओबीसीतून नाही द्यायला पाहिजे, त्यांनी त्यांच्या हिशोबाने करावं कसं करायचं तर ओबीसीतून नाही यायला पाहिजे. म्हणजे आमच्या ह्याच्यातली भाकर समजा तुम्ही एक भाकर आहे त्यात तुम्ही हिस्सेकारी व्हायला ना. हां, हे न्याय आहे ना ओबीसीवर, ओबीसीवर न्याय आहे हो, अन्याय हे सरकारने काळजी घ्यावायची.
प्रतिक्रिया याबाबतीत सर्व
माझं म्हणणं आहे फक्त असं सरकारने जे केलं ते सगळं रद्द करून टाका.
जीआर रद्द करा आणि मराठा समाजाला आरक्षण कसं कसं द्यायला पाहिजे मग?
हां, आमच्यामध्ये नाही, आमचं सोडून तुम्ही कोणाला काय द्यायचं द्या, आमच्या ह्याच्यात नको. आमच्या पहिलेच लय मट झाले त्यात झालेले आहेत. आमचं एवढं म्हणणं आहे, आमचं सोडून तुम्ही कोणाला द्या, फक्त आमच्या ओबीसीमध्ये कोणाला घेऊ नका.
बरं, आरक्षण दिलं तर ओबीसी काय परिणाम होईल ओबीसीतून दिल्यावर?
ओबीसीचा कुठलाच गावगाड्यातला माणूस कुठंच राहणार नाही ना, सदस्य राहणार नाही, ग्रामपंचायत राहणार नाही, सरपंच होणार नाही, कुठलंच काय होणार नाही.
मागासलेलीच राहणार.
मागासले आम्ही पुन्हा मागं जाऊ, मागं पुन्हा अजून.
बरं, आता माजलगाव मतदारसंघामध्ये मी आहे. माजलगाव मतदारसंघाचे जे प्रकाश सोळंके आमदार आहेत, तुम्ही मतदान केलेले, त्यांनी देखील आता यासाठी ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी पाठिंबा दिलेलं, काय म्हणणार, काय सांगाल एक मतदार म्हणून?
नाही, ते आपल्याला अजून काय माहीत नाही. आपण समजा शेतकरी माणसं आम्ही सामान्य आहे. आता बघू आता ते काय विचार करून बघू ना आम्ही.
मंडळी, आपण ज्यांच्या संवाद साधला ते बीड हे किट्टी आडगावमधील जे ओबीसी बांधव होते, त्यांनी कशा प्रकारे जर ओबीसी समाजामध्ये मराठा समाजाला जर आरक्षण देण्यात आलं तर गावगाड्यामध्ये त्याचा काय परिणाम होईल, ग्रामपंचायतचं निवडणूक असेल, त्याचबरोबर इतर देखील अनेक निवडणुका असतील, त्यामध्ये ओबीसीचा एकही सदस्यसुद्धा होणार नाही, त्याचबरोबर जातीय तेढ देखील या गावगाड्यामध्ये निर्माण होईल असं देखील या ओबीसी बांधवांनी सांगितले. नक्कीच Coverage.com मध्ये मी इथंच थांबतोय. नवनवीन अपडेटसाठी Coverage.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.